स्थानिक भूमिपुत्रांच्या मुलांना रिलायन्स फाउंडेशनच्या शाळेत प्रवेश नाकारल्यामुळे आज बेणसेसह परिसरातील महिलांनी टाऊनशिप गेटवर ठिय्या आंदोलन छेडले. आपल्या मुलांना शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठी महिलांनी संताप व्यक्त केला. स्थानिकांना रोजगारासह अनेक हक्कांपासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी शाळा प्रशासनावर आडमुठा पवित्रा घेतल्याचा आरोप केला. प्रवेश नाकारल्यामुळे महिलांनी रास्ता रोको करत जोरदार घोषणा दिल्या. बेणसे गावच्या सरपंच प्रीती कुथे, सामाजिक कार्यकर्त्या प्रमोदिनी कुथे, ग्रामपंचायत सदस्य तसेच बेणसे, झोतीरपाडा, शेतजुई, सिद्धार्थनगर येथील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. शाळा प्रशासनाचे प्रकाश मेस्त्री यांना निवेदन देण्यात आले असून रिलायन्स प्रशासन याबाबत काय निर्णय घेते याकडे स्थानिकांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, आज आपण रिलायन्स इथे आलेलो आहोत. आज अ, आपण बघतोय की रिलायन्सची जी शाळा आहे, जे स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये स्थानिक लोकांना कुठल्या प्रकारचं स्थान नसल्यामुळे या अ, ज्या महिला ज्या आहेत, स्थानिक महिला ज्या आहेत किंवा जे पुरुष आहेत, हे आज इथे त्या मुलांना ॲडमिशन भेटण्यासाठी इथे रस्त्यावर बसलेले आहेत. आपण बघूया, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. अ, काय म्हणणं आहे आपलं, जरा सांगा.
नमस्कार, आम्ही आज इथे रस्त्यावर यासाठी उतरलो आहोत. आमच्या स्थानिक लोकांना ॲडमिशन देत नाही. रिलायन्स शाळा आहे, हे स्थानिक लोकांना ॲडमिशन देत नाही. वारंवार लेटर देऊन सुद्धा ते लोक दखल घेत नाही, म्हणून आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. ही जी कंपनी आहे ती आमच्या स्थानिक लोकांच्याच जमिनीवर बसलेली आहे, परंतु ही मॅनेजमेंट काय करते, बाहेरच्या लोकांना रोहा, पाली, मानगाव, पुन्हा इकडे पेझारी, इकडच्या साईडच्या लोकांना बस सुद्धा पाठवते आणि तिकडच्या मुलांना घेते. मग आमच्या मुलांनी काय पाप केलेलं आहे? आमच्या मुलं ॲडमिशनसाठी तर रस्त्यावर उतरायचं काय? ही शर्मेची बाब आहे. आमच्या जमिनी आम्ही कशासाठी दिले आहेत? आमच्या विकासासाठी दिले आहेत. ही शाळा सुद्धा आमच्याच विकासासाठी व्हायला पाहिजे. आणि ही जी मुलं आहेत आमची गोरगरिबांची मुलं, ती का चांगलं शिक्षण घेऊ शकत नाही? त्यांनी काय पाप केलेलं आहे? तुम्ही मंत्र्यांच्या मुलांना ॲडमिशन देता, मंत्र्यांच्या ओळखीवर ॲडमिशन देता. एखादा जर कामवाली असेल एखाद्या साहेबाची, तिच्या मुलाला तुम्ही ॲडमिशन देता आणि आमच्या स्थानिक लोकांच्या जमिनीजवळ तुम्ही आम्हाला ॲडमिशन देत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व महिला इथं उतरलेलो आहोत आणि आम्हाला ॲडमिशन लवकरात लवकर मिळालं पाहिजे यासाठी मी सर्वांना आवाहन करते की कोणीही असू दे, कोणाचं ॲडमिशन राहिलं असेल त्याने तुम्ही जोपर्यंत आवाज उठवत नाही तोपर्यंत ही रिलायन्स तुमच्याकडे लक्ष देणार नाही.
नमस्कार, मैं प्रीति उद्देश
आम्ही इथे आलेलो आहोत कारण आम्ही सहा वेळा गेट शाळेच्या गेटवर ॲडमिशनसाठी, गावातल्या मुलांच्या ॲडमिशनसाठी किती फेऱ्या मारल्या, साहेबांकडे किती निवेदन दिले, तरी पण आमचे सहा मुलांचे ॲडमिशन झालेच नाही आणि त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
कोणत्या
के जी न आम्हाला आधी नर्सरीला ॲडमिशन दिलं, आम्ही तिथे दहा दहा हजार रुपये फी भरून तिथे ॲडमिशन दिलं, पण आता इथे के के जीला आम्हाला ॲडमिशन मिळत नाही म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत.
त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांना भेटते?
आमचं ते रिसीव्ह करायला तयार नाही, घेतो घेतो सांगतात आणि घेतच नाही.
ठीक आहे, आपलं काय म्हणणं?
हो इकडे इकडे यांच्याकडे. हो ताई उभे राहा, बोला.
आई जरा उभ्या जरा दोन मिनिटं. हा, तुमचं म्हणणं काय सांगा,
माझं म्हणणं म्हणजे माझा नातू के जीला होता शाळेमध्ये, पण त्याला काय आता शाळेमध्ये घेत नाही. मग काय त्यांनी गुन्हा, आम्ही काय गुन्हा केलाय हा फक्त हे निर्णय द्यावा. आमच्या पोरांना शाळेमध्ये घ्यावं. आम्ही असे काय तोडफोड करायला आलोच नाही, फक्त पोरांचा शिक्षणासाठी निर्णय घ्यायसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. यावरच माझं म्हणणं आहे. माझ्या पोराला उद्याच्या उद्या शाळेमध्ये घ्यावं, हे आहे माझं म्हणणं.
तुमचं काय म्हणणं?
तर आमची जागा जमीन जाऊन सुद्धा ही बाहेरची मुलं शाळेत घेतात आणि आमच्या मुलांना घेत नाही. आम्ही सहा वेळा इथे आंदोलन केलं, बस आम्हाला धमक्या देतात आणि निघून जात आहेत. आम्हाला काही न्याय देत नाही, आमची मुलं काही शाळेत घेत नाही.
पहा काय परिस्थिती आहे. आपण बघतोय इथे जे स्थानिक लोक आहेत, हे सर्व स्थानिक लोक म्हणजे हे भूमिपुत्र आहेत इथले. या जमिनीवर, या, यांच्या जमिनीवर इथे आपण पाहतो पाहतो की रिलायन्स जी आहे ही या भूमीवर जे निर्माण झालेली आहे. त्याच्याच संदर्भात इथे जी स्कूल आहे, रिलायन्स स्कूल आहे, ही रिलायन्स स्कूल सुद्धा जी आहे याच लोकांच्या भूमिपुत्रांच्या जमिनीवर उभी आहे. परंतु या भूमिपुत्रांना कशा पद्धतीने आंदोलन करावं लागतं हे आपण बघतोय. मला वाटतं ह्या याचा विचार शासन प्रशासनाने करणं गरजेचं आहे. आपण बघतोय, आपण प्रशासकीय लोकांना सुद्धा याचा प्रश्न विचारू आणि जे अंबानीचे रिलायन्सच्या संदर्भात, जे स्कूलच्या संदर्भात काही जे लोक आहेत त्यांची सुद्धा मुलाखत आपण घेणार आहोत. पण अशा पद्धतीने जर लोकांची अवस्था असेल तर मग लोकांनी कशा पद्धतीने जगावं हे हे फार मोठं चिंताजनक आहे. जर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तीसला देश स्वतंत्र झाला आणि आपण बघतो की देश स्वतंत्र होऊन सुद्धा जर आमच्या लोकांची ही अवस्था आहे, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, आम्हाला नोकरीसाठी रस्त्यावर उतरावं लागतं, आम्हाला शिक्षण घेण्यासाठी रस्त्यावर उतरा उतरावं लागत आहे. तर अशी भयानक परिस्थिती जर या देशामध्ये होत असेल तर याचा नक्कीच लोकांनी मोठ्या प्रमाणात विचार करणं गरजेचं आहे. सर्व लोकांनी या सर्व महिलांना, या इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना साथ सहयोग देणं गरजेचं आहे.
महत्वाचा एक मुद्दा असा आहे की ज्यावेळी इथे कंपनी स्थापन झाली त्यानंतर कामगारांच्या सोयीसाठी या लोकांनी शाळेची उभारणी केलेली आहे. त्यावेळी यांना माणसं कमी पडत होती, मुलं पट कमी पडत होता, म्हणून गावातील मुलांना यांनी लोकांनी ॲडमिशन दिला. आणि आता गावातल्या मुलांना चांगलं शिकायचं आहे, ते गोरगरीब लोक काय करतात, पैसा जमा करतात, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं. मग त्यावेळी तुम्ही त्या लोकांना का का प्राधान्य दिलं? तुम्ही आता सांगता की एम्प्लॉईजसाठी फक्त शाळा आहे, मग आधी का तुम्ही त्यांना प्राधान्य दिलं? मग तुम्ही ज्या जेवढ्या लोकांना ॲडमिशन दिलेलं आहे ना बाहेरच्या, त्यांना सर्वांना बाहेर काढा, प्रत्येकाने आपापल्या गावाला जाऊ दे. कशासाठी ही शाळा बांधलेली आहे? आमच्या स्थानिक लोकांच्या विकासासाठी जरी शाळा बांधलेली आहे आणि आमच्या स्थानिक लोकांना तुम्ही ॲडमिशन देत नाही, तर जेवढी लोक बाहेरची ॲडमिशन तुम्ही घेतले तेवढ्यांना बाहेर काढा, जेणेकरून गावातल्या शाळा तरी वाचतील.
तुमच्यामुळे आमच्या गावातल्या शाळा पण बर्बाद झालेल्या आहेत. प्रत्येक मुलाला असं वाटतं की आम्ही कुठल्या तरी चांगल्या शाळेत जावा. शेजारचा मुलगा बसमध्ये बसून जाते आणि आमचा स्थानिक मुलगा इथे शाळेमध्ये जाते, त्यांना कमीपणा वाटतोय.
आमच्या मुलांना हे लोकांची शाळेमध्ये
नाहीतर तुम्ही आमचे गाव दत्तक घ्या, शाळा दत्तक घ्या, तुम्ही काहीतरी उपाय करायलाच पाहिजे. तुम्ही काहीच करणार नाही आणि फक्त ओळखीवर तुम्ही माणसं भरणार, तर हे आम्ही खपून घेणार नाही.
आमच्या मुलांना घ्यायलाच पाहिजे सगळ्यांना.
आणि
खरं तर आपल्या इथे शा- शाळेत शिक्षिका वगैरे आहेत त्या पण.
आणि आणि आम- आमची जमिनी जाऊन पण जर आमच्या मुलांना जर इथं शाळेत प्राधान्य भेटत नसेल, मग कशाला ही शाळा पाहिजे? आमच्या मराठी शाळा बंद केल्या त्यांच्या पाय, काय आमच्या मुलांना हे पाहिजे म्हणून, शिक्षण पाहिजे म्हणून. आणि आता ती लोक आम्हाला एवढी म्हणजे हा सहावी वेळ आम्हाला आम्ही गेटवर उभे आहोत शाळेला मुलांना शाळेत घेण्यासाठी, तर ती लोक अजूनपर्यंत आम्हाला डिसिजन देऊ शकत नाही.
खरं तर ही शाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये मोडते, ग्रामपंचायत त्याचा टॅक्स सुद्धा घेत नाही, तरी पण या ग्रामपंचायत हद्दीतल्या मुलांना ऍडमिशन मिळत नाही. की दुःख म्हणजे टेन्शन देणारीच बाब आहे.
नाही, पण आमच्या मुलांना घ्या- घ्यायलाच पाहिजे, सगळ्या मुलांना घ्यायला पाहिजे. एकूण एक पुढे नाही.
बोला बोला जरा बोला.
सगळ्या मुलांना घ्यायला पाहिजे. गरीब असो, श्रीमंत असो, ज्याच्या घरचा तो पण गरीब असेल तर तो कसाही घेऊन मुलांना शिकवतो, हं, पण सगळ्या मुलांना घ्यायलाच पाहिजे.
आज म्हातारी म्हणजे आज साठ साठ वर्षाची मुलं जर इथे यायला उभे आहेत ना.
काय म्हणणं आहे आपलं?
माझं म्हणणं एकच आहे फक्त, आजची जी परिस्थिती पाहता खूप दयनीय अवस्था झाली. म्हणजे बेनसा असो, ज्योतिर्पाडा असो, या विभागाची कुठली पोरं असो, आज शिक्षणासाठी एवढं मोठं आंदोलन करायला लागतं,
रस्त्यावर उतरायला लागते आम्हाला.
रस्त्यावर उतरायला लागते, तो पण शिक्षणासाठी. आणखी पण कुठलं L K G, G K G. मग मला वाटतं दहावी आणि बारावी असेल तर मला वाटतं मंत्रालयामध्ये जायला लागेल.
ते काय
बा बाकी काय नाही, पण कंपनीच्या अंडरस्टडीमध्ये आहे तर त्याने पण आमचा विचार करावा. कारण का लोक बाहेरून येत आहेत, म्हणजे जर वयनाड असेल किंवा आपला कोलाड असेल किंवा रोहा पाली,
रोहा पाली.
कोयनारची एक बस गेली भरून, त्यांना काय अर्थ आहे?
ती लोक येत आहेत, ती लोक येत आहेत आणि इथलं स्थानिक तिथं घ- घरी बसते.
कोलाड, पाली, कोयना सगळीकडून बस येतात.
म्हणजे ही एक मला वाटतं अशी खंतनीय बाब आहे का कोलाडची पोरं शिकू शकतात तिथं आणि आमची पोरं घरी बसतायत मराठी शाळेसाठी, आणि त्या पोरांसाठी इथं आंदोलन करायला लागते.
मराठी शाळेत टाकायला सांगतायत.
लाजीरवाणी गोष्ट आहे ही.
मग या रिलीजला त्यांना सांगितलं मिस्त्रीला आम्ही
अहो ताई, आम्हाला अजून डिसिजन दिलेला ना. आज ही चौथी वेळ आमची इथे.
अजूनपर्यंत डिसिजन भेटलेला नाही. आज सकाळी दहा वाजल्यापासून सगळी महिला वर्ग इथून तरुण वर्ग सर्व म्हणजे आंदोलनासाठी एक विचार सहकार्य केलेलं आहे, पण त्यांच्याकडून अजूनपर्यंत आम्हाला निर्णय भेटलेला नाही.
करतो आम्ही, देतो. हे मिस्त्रींना बोलून जा.
तर मी
सांगा सांगा तुमचा प्रश्न मार्गी लागला ना आम्ही जातो.
आपल्या मार्फत विनंती करतो रिलायन्स कंपनीला की ह्या लहान मुलांचा विचार करावा पाहिजे.
हे शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आपण जे बघतो की एवढी मोठी इंडस्ट्रीज आहे आणि या इंडस्ट्रीजचा फायदा इथल्या मुलांना होणं गरजेचं आहे, त्यासाठी त्यांना शिक्षण घेणं गरजेचं आहे. परंतु जर त्यांना शिक्षणासाठीच पहिले अडवणूक होत असेल तर ही मुलं पुढे कशी काय शिकतील? या हा साधा प्रश्न या लोकांचा आहे आणि ह्या भूमिपुत्रांचा आहे, स्थानिक लोकांचा आहे. जर या स्थानिक लोकांचा, भूमिपुत्रांचा जर विचार केला नाही तर मग हे लोक कुणाचा विचार करतील? शिक्षण क्षेत्राचा असा नियम आहे की ज्या क्षेत्रामध्ये जी शाळा आहे त्या शाळेच्या पण जवळच्या जी लोक आहेत त्यांचा पहिला विचार केला जाईल, त्याच्यानंतर मग पुढे एक किलोमीटर, त्याच्या पुढे किलोमीटर, त्याच्या पुढे किलोमीटर, म्हणजे पहिला विचार स्थानिक लोकांचा केला जातो आणि त्यानंतर मग पुढच्या लोकांचा केला जाईल, असं असं शिक्षणाचं म्हणणं आहे. शिक्षण शिक्षण जे आहेत घेणारे लोक त्यांचं म्हणणं आहे. तर आपण ह्या गोष्टी दृष्टीने आपण बघतो की या इथल्या लोकांना म्हणजे एवढी मोठी कंपनी असताना सुद्धा इथल्या लोकांचा विचार होत नाही, फार खेद खेदजनक गोष्ट आहे.
त्यात काय आपल्याला काही
नमस्कार, मी अविनाश अर्जुन घरसने, मी बेणसे सिद्धार्थनगर इथे राहतो. आजचा जो मोर्चा आहे तो रिलायन्स इंडस्ट्रियल लिमिटेड जी शाळा आहे त्या शाळेच्या संदर्भामध्ये म्हणजे असं की आमचे जी स्थानिक विद्यार्थी आहेत त्यांना ॲडमिशन करून देत नाही आहे. पेण, पेझारी, पाली इतर ठिकाणहून जे लोक कोणत्याही पद्धती वेगवेगळ्या पद्धतीमार्फत ॲडमिशन करून घेत आहेत. तर आमचं म्हणणं एकच आहे का भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक वाक्य आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर आजचा जो संघर्ष आहे आमचा तो शिक्षणासाठीच आहे आणि शिक्षण झालं तरच असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्राशन करल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि तो प्राशन करण्यासाठी जो आमचा संघर्ष आहे तो आम्ही घेतल्याशिवाय मागं हटणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
आता त्यांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते घेतल्यानंतर माणूस गुरगुरतो, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे आणि खरंच ती खरी गोष्ट आहे. जर शिक्षण जर व्यवस्थित जर रित्या मिळालं तर पुढे भविष्य भविष्य त्या मुलाचं घडू शकतो आणि जर मुलांचं भविष्य जर घडलं तर हा देश घडू शकतो. तर आपण त्या दृष्टीने प्रयत्न करताना इथली जी शासन प्रशासन किंवा जे आम रिलायन्सचे जे किंवा शाळेचे जे प्रशासन आहे ते या दृष्टीकडे बघत नाही असं दिसतंय एकंदरीत. तरी आपण त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. तर आपण आता बघूया काही अजून नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. काय म्हणणं आपलं? आधी आपलं नाव सांगा. हा, बशीर मांडा.
ऋषी मांझी. मलाच नाही माहिती, मी आताच आलो.
या पाताळगंगेच्या युनिटमध्ये रिलायन्सच्या अशी अ, योजना आहे तर तिथल्या कामगार आणि तिथल्या स्थानिक लोकांना शिक्षण देऊन ते कामावर घेतात, ते स्वतः त्यांच्या मुलांना शिक्षण देऊन कामावर घेतात. तिथं आम्हाला काहीच सोय नाही तशी. आणि मागच्या वेळेला ॲग्रीमेंटमध्ये यांनी करारामध्ये सांगितलं होतं की आम्ही इथल्या लोकांना अ, नोकऱ्या देऊ, इथल्या लोकांना शाळेमध्ये प्राधान्य देऊ, आणि हे इथं आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आणतात.
त्यांना फी देऊन सुद्धा घेत नाहीत, हे पण बरोबर घेतात ना. का फी नाकारतात का लोक? फी देताना सुद्धा घेत नाही आणि बाहेरची पण लोक तेवढीच फी देतात. काय गेला आहे ना.
बघा, आता आपण बघतोय की लोकांच्या अशा प्र प्रतिक्रिया आहेत की बाबा जर फी दिली आम्ही तरी पण आम्हाला घेतले जात नाही, म्हणजे आम्ही स्थानिक असून सुद्धा आम्हाला फुकट घ्या असंही म्हणणं नाही आहे यांचं, परंतु आम्हाला ॲडमिशन द्या, आमचं आमच्या मुलांचं भविष्य निर्माण होऊ द्या, यासाठी काही लोक प्रयत्न करत आहेत.
तो निवेदन तर येऊ दे, ते देऊ.
नमस्कार, आपण बघतो इथे शाळा प्रशासनाकडून मेस्त्री साहेब, मी त्यांचं पहिल्यांदा नावच विचारतो, त्यांचं काय काम आहे ते विचारतो. साहेब आपलं नाव सांगा.
जिबो.
नाव सांगा ना आपलं, बोलायला काय हरकत आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा ना.
तुमच्याकडून काय आम्हाला मदत मिळेल तर सांगा.
हे मला वाटतं शाळेचे प्रशासनाचे जे आहेत आणि आपण बघतो की स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी यांच्याकडे लोक मागणी करत आहेत, परंतु मला दिसत नाही की हे काय बो बोलत नाही आहेत का बोलत नाही, त्याचं कारण काय मला ते समजत नाही आहे. कारण की इथल्या मुलांचा भविष्याचा प्रश्न आहे आणि यांना सुद्धा मुलं आहेत, तर यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण की हे स्थानिक पुत्र आहेत, यांच्या जीवावर ही जी ही जी कंपनी आहे ही निर्माण झालेली आहे, ती शाळा ही त्या जीवावर आणि ह्यांची नोकरी सुद्धा इथे आल्यामुळे ही ती यांची नोकरी आहे, त्यामुळे त्यांनी इथल्या स्थानिक लोकांचा विचार करणं गरजेचं आहे. परंतु आपण पाहतोय की त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते बोल बोलायला मागत नाहीयेत, का बोलत नाहीयेत मला काही कळत नाहीये.
बोलायला पाहिजे, बोलले.
साहेब बघा, एकदा प्रयत्न करा का लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
ये थांबा थांबा,
निवेदन घ्यायला आलेत आपण,
त्या
देतो देतो निवेदन देतो
तर आपण निवेदन द्या.
निवेदनाप्रमाणे देणार ना आम्हाला न्याय?
निवे
त्या निवेदनाप्रमाणे न्याय देणार ना?
देतो देतो.
साहेब साहेब म्हणतात की निवेदन द्यायला आलेलो आहे, फक्त निवेदन घेणार आहे आणि निवेदन घेतल्यानंतर मग आम्ही विचारविनिमय करू आणि नंतर मग यांना या लोकांना इथल्या लोकांना न्याय देऊ असं, किंवा न्याय देऊ किंवा काही जे निर्णय आहे, न्याय म्हणणार नाही, निर्णय निर्णय म्हणू, कारण निर्णय दे देण्याचा ते प्रयत्न करत आहेत. बघूया आपण, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरून तर दिसत नाही की ते या गंभीर या गोष्टीकडे गंभीर्याने बघत नाहीयेत.
निवेदन दिल्यानंतर प्रोसिजर चालू करणार काय?
आपण बघतोय की आपण बघूया इथली लोक जे आहेत ते निवेदन देणार आहेत आणि
आला आला पेपर घेऊन येतो तो
निवेदन दिल्यानंतर निवेदन दिल्यानंतर हे म्हणतात की आम्ही त्याचा विचार करू, ते विचार करणारच, परंतु चेहऱ्यावरून काही त्यांच्या दिसत नाहीये की बाबा खरोखर या लोकांना इथला न्याय मिळाला पाहिजे असं एकंदरीत काही दिसत नाहीये. तरी पण आपण बघूया, लोक अपेक्षित आहेत की बाबा निवेदन दिल्यानंतर आम्हाला कुठल्या तरी न्याय मिळून देतील.
बोल ना. नाही ते गॅस बाटला
आणायला आले आता.
परंतु आपण बघूया, आपण अ, पुढे सुद्धा काही लोकां लोकांना जे आहे मिळ- भेटण्याचा प्रयत्न करूया, कारण की हा जो प्रश्न आहे तो इथल्या लहान मुलांचा आहे, भविष्यात त्यांच्या भविष्याचा आहे. कारण जर त्यांचा भविष्य जर चांगला नाही झाला तर हा देश, आपण म्हणतो की प्रधानमंत्री जे आहेत ते म्हणतात की या देशातल्या मुला मुलं जे आहेत, ते तरुण पिढी आहे जी आहे ती या देशाचा भविष्य आहे. परंतु जी ती त्यांना जर के जी के जीपासून शिक्षण भेटणार नसेल तर भविष्य कसे काय घडवू शकतील हे तरुण मुलं? हे मुलं येणाऱ्या काळामध्ये कशा का पद्धतीने देशाची सेवा करू शकतील जर त्यांचे इथेच म्हणजे अगदी के जीलाच त्यांचा पाय मोडला जात असेल आणि एवढी मोठी शाळा आहे तिला कुठल्याही प्र म्हणजे अगदी समुद्र आहे, या समुद्रातून जर थोडंसं पाणी काढलं तर काही फरक पडत नाही.
पोरांना शिकवून, त्या पोरांना बी एस सी पर्यंत शिकवतात, डिप्लोमा शिकवतात, कंपनी खर्च करून मग त्यांना कामावर घेत आहे.
परंतु का अशी आडमुठी आडमुठी भूमिका जी आहे ही प्रशासन घेत आहे हे आम्हाला काही कळत नाही आहे. तरी आपण बघूया लोकांना कशा पद्धतीने न्याय मिळेल.
इथं काहीच नाही.
आपण रायगड जनतेच्या माध्यमातून या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
जनोदयकरिता कॅमेरामन अविनाश अडसुळेसह नितीन गायकवाड, नागोठणे.